घोडा पालखी जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल. तर गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा पहा आमचा छोटा कन्हैया कसा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं रेडी झालेला आहे. हा पहा, हाय करा अरे हाय करा सर्वांना, हाय. तर आज आपण सुंदर अशी गोकुळाष्टमीची पूजा केलेली आहे. तर इथे आपण पहिला दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे, नंतर गणेश पूजन करून घेतलेला आहे, धूप दीप आणि पंचारतींनी ओवाळून घेतलेला आहे. इथे आपण कृष्णाची मूर्तीला छान अभिषेक करून घेतलेला आहे. अभिषेक करून झाल्यावर आपण त्यांची पूजा करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यांना ही जी ज्वेलरी आहे ती घातलेली आहे आणि छान असं ह्या झुलामध्ये ठेवून सुंदर असं आपण हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की असा गजर करत छान असं त्यांना झुला झुलवलेला आहे. आणि ही पूजा करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा मंत्राचा जप केलेला आहे. तर सुंदर असं गाय वासरू ठेवलेले आहे, इथे राधाकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे आणि आजच आम्ही राधाकृष्णाची फोटो सुद्धा लावलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही राधाकृष्णाची जोडी इथे आहे. तर आणि सुंदर अशी ही आरास केलेली आहे. तर आजची ही आरास तुम्हाला कशी वाटली? अगदी सुंदर अशी झालेली आहे आणि कृष्णाला आवडणारे मोरपंख इकडे ठेवलेले आहेत आणि सुंदर असा आजच्या गोकुळाष्टमीचा स्पेशल असा पोहे आहेत, दही आहे, बदाम आहेत, काजू आहे, मोतीचूरचे लाडू आहेत आणि आज वडा बनवलेला आहे. तर माखण मिश्रित असे दूध मिश्रित सर्व पदार्थ आपल्या लड्डू गोपालांसाठी आपण बनवलेले आहेत. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या नन्हा कन्हैयाला आता happy birthday to you, Happy birthday to you, happy birthday dear Kanha, happy birthday to you, happy birthday. जन्माष्टमीचा blog तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान अगदी मस्त ब्लॉगसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि पुन्हा भेटूया अशाच छान छान नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.
आरोह दहीहंडी फोडायला गेलेला आहे आणि खूप 2-3 प्रयत्नानंतर दहीहंडी काही फोडली नाही. म्हणतो माझा हात दुखत होता म्हणून मी फोडली नाही. या.